सांगलीचं नाव हे या जिल्ह्याच्या पटलावर नव्हे, राज्याच्या पटलावर नव्हे, तर देशाच्या पटलावर सातत्यानं गाजतंय. आणि याबरोबर सांगलीतला एक सामान्य कार्यकर्ता मला म्हणून अभिमान आहे की ह्या सांगली बरोबर आमच्या सांगली काँग्रेसचं नाव सांगलीच्या काँग्रेसचे पाहिजे यासाठी शेवटपर्यंत ते भांडले. आता ही जागा दुर्दैवानं सुटली नाही काँग्रेसकडं. आता ह्या पुढच्या काळामध्ये ही परिस्थिती जी आली त्या
सन्माननीय थोरात साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा, त्याचबरोबर या विचार मंचावर उपस्थित असणारे माजी आमदार आणि आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निरीक्षक असणारे सन्माननीय आमदार बागवे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आज ही जिल्ह्यातली काँग्रेस आज एकसंघ आहे हे दाखवून दिलेलं आहे, ते आमचे नेते डॉक्टर विश्वजीत कदम, त्याचबरोबर पृथ्वीराज पाटील साहेब, डॉक्टर जितेश कदम, या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्व तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, मी या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच नेते मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर काँग्रेस म्हणून या जिल्ह्यातून आलेल्या सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
त्याच्यात अनेक या ठिकाणी बदल केले आणि या देशातल्या सर्वसामान्य लोकांना फसवण्याचं, पिळण्याचं काम 14 ते 19च्या कालावधीत झालं. पुन्हा 19 मध्ये काही लोक फसले गेले, त्यांना वाटलं पुन्हा दुसऱ्यांदा संधी देऊया आणि पुन्हा दुसऱ्यांदा चुकून ही संधी सत्ताधारी पक्षातल्या भाजपच्या नेत्यांना दिली. आणि जे देशात कधी 75-80 वर्षात जे घडत नव्हतं ते दुर्दैवाने गेल्या 5 वर्षात सुद्धा आपल्या जनतेने पाहिलं. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये जाणीवपूर्वक हा पेच कसा निर्माण करता येईल आणि त्याच्या पेच निर्माण केल्यानंतर त्याच्या जीवावर कसं राजकारण आपलं सिजेल हे सुद्धा कट कारस्थान गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांकडून आपण करताना आपण पाहिलं.
एकीकडे देशाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या यंत्रणेचा वापर करून लोकशाही संपवण्याचा प्रयत्न सुद्धा या सत्ताधारी पक्षातल्या काही नेत्यांनी केला आणि दुसरीकडे लोकशाहीच्या माध्यमातून जे जनतेतनं निवडून आलेले आमदार आहेत, जे पक्ष आहेत, ते महाराष्ट्रामध्ये पालखी दिष्ट काढण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये विश्वजीत कदम एकटा. गेले एक महिना जेव्हा ही जागा शिवसेनेने जाहीर केली, ठीक आहे, एक दोन मिनिटं मला बोलू द्या, मला बरंच बोलायचं अजून, बरंच बोलायचं. एक महिना ठीक आहे साहेब, मी म्हणतो आपण आमच्यासाठी लढला, दिल्लीपर्यंत आपण गेला, आदरणीय के.सी. वेणुगोपाल साहेब, आदरणीय रमेश चेन्निथला साहेब सगळे आमच्यासाठी लढले, लढलात तुम्ही, परंतु काय झालं मला माहित नाही. मला एवढंच सांगायचंय साहेब की आमच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, त्यावेळी समजून घ्यायला पाहिजे होत्या, आज समजून घ्यायला पाहिजे. हे सगळं करत असताना आज ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली तदनंतर सुद्धा मला राज्यातल्या देशातल्या काही नेत्यांनी आशा दिली, मला दिली की विश्वजीत आपण प्रयत्न करू. ठीक आहे, त्यात प्रामाणिक प्रयत्न होता, कारण सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेसची हे आपल्यालाही मनापासून वाटत होतं. आम्ही प्रयत्न, आपण तुम्ही सगळे आमच्याशी, मला माहिती आहे रात्री 12-1 वाजता नाना पटोले साहेब, थोरात साहेब मला नागपूरमध्ये म्हणले, 1 वाजता थकलेले होते, 1 ते 2 आम्ही त्यांना जागा ठेवलं, आमचं म्हणणं मांडलं. दिल्लीमध्ये आम्ही रात्री भेटलो नेत्यांना, प्रत्येक ठिकाणी माझ्या तरुण सहकाराला मी बरोबर घेऊन गेलो, जयश्री वहिनींना सोबत घेऊन गेलो, सगळीकडे मी पारदर्शकपणे गल्ली टू दिल्ली ह्या वेळेस हे गडबाजी थांबून मी माझ्या तरुण सहकार्यासाठी तिकिटासाठी प्रामाणिक काम केलं, हे कुणी ना करू शकत नाही. हे करत असताना काय झालं मला कळत नाही. परत या ठिकाणी शेवटी आम्हाला सांगण्यात आलं की उमेदवारी कठीण आहे, अडचणीत आहे. जे एकतर्फी उमेदवारी देण्यात आली, मी ठाम भूमिका घेतली. एकतर्फी कसं, काँग्रेस पक्षाची आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या, अहिल्याबाई होळकरांच्या चरणी आहे, ते तिथनंच टेक ऑफ होईल आणि तिथंच लँड होईल. कुणाचं विमान कुठं गेलं, कुणाला घेऊन गेलं त्याच्यावर मी भाष्य करायची गरज नाही. आणि हे सगळं झालं म्हणजे माझ्यावर आरोप कुणीतरी करावे, कशासाठी? व्यक्तिगत जीवनात सुद्धा काय त्रास सोसलाय मी या ठिकाणी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून, हे साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तिघांना माहिती आहे काय काय सोसलंय मी. पण काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून खंबीरपणे मी काम करत राहिलो, कुठेही तडजोड केली नाही. हे सगळं करत असताना आम्ही राहतोय ना, शांतपणे राहतोय, काम करतोय, पण डिवचायचा कशाला? हे सगळं केलं.
मी मगाशी सांगितलं, चंद्रहार पाटलांना सुद्धा कुस्तीगर म्हणून आदर आहे. मी त्याला जाहीरपणे सांगितलं की बाबा थांब, तुला MLC करतो, हेही विनंती केली. ठीक आहे, तेही त्यातनं मार्ग सुटला नाही. काय बोलायचं काय, म्हणजे जे काय करण्यासारखं आहे शेवटच्या क्षणापर्यंत मी ही काँग्रेसची जागा सांगलीला मिळावी, सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे. आणि म्हणून मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की साहेब, आज तुम्ही तिन्ही नेते आहात, तिन्ही जण महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत ज्येष्ठ अनुभवी नेते आहात. तुम्ही माझ्यासाठी, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली, टोकाची भूमिका घेतली. नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली. बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच गेले नाही. सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते. पण आज हे जे काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्र पक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही 100% काँग्रेसची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही.